Venkatesh Paradise, Pune.
Amenities: club house, स्वतंत्र parking,
party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता: सर्वे नंबर 2, हिस्सा नंबर 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities:
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता: सर्वे नंबर 4/20, स्वामी समर्थ मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड,
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. पुरंदर हवेली विधानसभा निवडणुकीसाठी प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे यांनी ठोकला शड्डू. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुरंदर यांच्या वतीने प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून पक्षाचा निर्धार मेळावा आचार्य अत्रे सांस्कृतिक भवन सासवड या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमासाठी राज्यसभा खासदार सौ सुनेत्राताई पवार, महिला आयोगाच्या अध्यक्षा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला प्रदेशाध्यक्षा रुपालीताई चाकणकर, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे, माजी आमदार संभाजी कुंजीर, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, पुरंदर तालुका अध्यक्ष उत्तम धुमाळ, पुरंदर हवेली विधानसभा अध्यक्ष वामनतात्या जगताप, युवक अध्यक्ष अमित झेंडे, विद्यार्थी अध्यक्ष संदेश पवार, याचबरोबर पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अनेक संचालक, पुरंदर हवेलीमधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पक्षाचे सर्वच पदाधिकारी, प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे मित्रपरिवार उपस्थित होता.
मी मागाच्यापासून बरेच जण ऐकतो की आम्ही इच्छुक नाही, आम्ही इच्छुक नाही. असं राजकारणात नसतं. तुम्हाला मनामध्ये बरंच काय असतं, पण ते कधी कधी बोलता येत नाही. राजकारणाची पद्धतीच येत आहे ती आपली. परंतु मी पुरंदरचा विचार करतो, कारण 1999 साली ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची स्थापना झाली त्यावेळेला मला आठवण येते आमचे मित्र स्वर्गीय शिवाजी अप्पा पोमण आणि इथे बसणारे असंख्य कार्यकर्ते, सरांबरोबर आम्ही त्यावेळेला काम केलं. मोटरसायकलवरती आम्ही त्यावेळेला अनेकदा पुरंदरला आलो आणि तेव्हापासूनचा आताचा इतिहास पाहतोय. साधारणतः पुरंदरच्या राजकारणाचा असा इतिहास राहिलेला आहे की शक्यतो पुढं जर एखादा माणूस चालला तर त्याला ताकदीनं कशा पद्धतीने मागे ओढता येईल अशा पद्धतीची एक विकृत प्रवृत्ती या अतिशय धाडसाची म्हणतो इथं आहे या मातीमध्ये. जसं पुरंदर ही गुणांची आणि रत्नांची खाण आहे, दुष्काळी पट्टा असल्यामुळं त्याच्यामध्ये बऱ्याचशा काही गोष्टींचा त्याच्यामध्ये आपल्याला समावेश करता येईल. परंतु सरांचं नशीब थोर आहे आणि हा माणूस राजकारणी नाही तुम्हाला सांगतो. मी आता भाऊसाहेबांना सांगत होतो विकास नाना दांगट आणि आमचे दिगंबर दुर्गाडे सर ही खरोखरच राजकारणातली माणसं नाही. दोघांनी विधानसभा निवडणुका लढल्या. त्यांना विचारा बरं, त्यांच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी ज्यांनी विरोधी काम केलं, नंतर ज्या वेळेला त्यांच्यावरती वेळ आली, ज्यांनी विरोधात काम केलं त्यांचं काम करण्याची वेळ आल्यानंतर ह्या माणसांनी ते सगळं विसरून गेला आणि अंग झोकून देऊन त्यांचं काम केलं. अगदी त्यांना विजयी झाल्यानंतर घरापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. ते आमच्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये ह्या दोघांचा अपवाद आहे. आमचा विकास नाना देखील तसंच आहे, नानाने देखील तसं. असं कधी राजकारणात असतं का हो? ज्यांनी विरोधात काम केले आपण काय म्हणतो, त्याचा कसा काटा काढता येईल हे पाहू. पण आता वेळ त्यांच्यावरती आलेली आहे. आणि एक नशीब चांगलं, इथे जे नाही म्हणतात ना ते अंतःकरणापासून नाही म्हणतात. विराजजी तुम्ही असेल, दत्ताजी असेल, अंतःकरणापासून म्हणतात. आणि तुमचं एक नशीब चांगले की आता पक्षाचे दोन भाग झाले, ते एक थोरली पाती, एक धाकटी पाती माझ्या भाषेमध्ये. आणि थोरल्या पातीकडे जे गेलेत ना तर माझ्या भाषेमध्ये त्या MTD गाड्या गेलेल्या आहेत. MH 12 इथे बसलेल्या सगळ्या MTD गेलेले आहेत ते MH आणि MTD गाड्यात घोटाळा करायचा. पण आता मी इथं भाषण ऐकल्यानंतर मला समाधान वाटतं, कामटे साहेबांचं मी भाषण ऐकलं की काही MTD गाड्यांना देखील तुमच्याबद्दल मनामध्ये त्यांच्या कुठंतरी प्रेमाचा पाना त्या ठिकाणी फुटलेला आहे, तो फुटणार. कारण या माणसाने कधीच राजकारण केलं नाही, विरोधात जरी कुणी काम केलं तरी त्याच्याबद्दल कधीही त्यांनी अपपर भाव बाळगला नाही, कधीही द्वेषाचं राजकारण केलं नाही. मी त्याचा साक्षीदार आहे. मी विद्यार्थी काँग्रेसचा अध्यक्ष होतो, ते पुरंदरमध्ये काम करायचे. ज्या दिवशी 2 जानेवारी 2022ला मी निवडून आलो आणि 15 जानेवारी 2022ला आम्ही चेअरमन आणि व्हाईस चेअरमन झालो. फाईल कशी हातात धरायची ते इथपर्यंत इतक्या सगळी माहिती, कधी व्हाईस चेअरमनला कोणी माहिती देत नाही, कारण भीती काय असते, व्हाईस चेअरमन उद्या चेअरमन होईल का काय. पण तो कधी नवलेश त्यांच्या मनाला कधीच ते शिवलं नाही. सुनील आपला सहकारी आहे आणि त्याला मदत करण्याची भूमिका त्यांनी त्या ठिकाणी स्वीकारली आणि ही प्रत्येकाच्या बाबतीमध्ये त्यांनी स्वीकारलेली आहे. आणि म्हणून त्यांना तुम्हाला सांगतो, आता अडचण कुठलीही असणार नाही. आणि असं काही घाबरून जायचं नाही की फार मोठं कोणतरी बलाढ्य पुढे आणि त्याच्यामध्ये काय. निलेश लंकेचं उदाहरण घ्या, काय होतं कफल्लत माणूस, माझ्या जवळचे संबंध आलेले, असं काही नसतं. तुम्हाला सांगतो, जी परिस्थिती आता ते वाटतंय का त्यांच्याकडे पाहिल्यानंतर ते जिल्हा परिषदेला ज्या वेळेला त्यांनी तिकीट मागितलं सगळा इतिहास आम्हाला माहिती, कारण अनेकदा आम्ही महाराष्ट्रावर दोघ जण प्रवास करतो, जिल्हेभरात प्रवास करतो. त्यावेळेला त्यांच्या स्वप्नी मनी ध्यानी देखील नव्हतं की मी जिल्हा परिषदेचा सदस्य होईल, परंतु परमेश्वरांनी कुठेतरी त्या गाठी बांधून ठेवलेल्या असतात, योगायोग जुळून आला आणि ते प्रचंड बहुमतांनी जिल्हा परिषदेमध्ये आले. तिथं पदाधिकारी व्हायचे राहिले आणि म्हणून पांडुरंगांनी त्या ठिकाणी परमेश्वरांनी अजितदादाला बुद्धी दिली आणि त्यांना त्या ठिकाणी जिल्हा बँकेमध्ये घेतलं. आता जिल्हा बँकेमध्ये किती वेळा असतं, आमच्या भाऊसाहेबांना विचारा, त्याला अपवाद फक्त 2-3 आहेत. एक आमच्या दत्ता मामा भरणे, दुसरे आमचे दुर्गाडे सर आणि तिसरे आमचे भालचंद्र भाऊ जगताप. जिल्हा मतदारसंघातून कोणालाही दुसऱ्यांदा संधी दिली जात नाही. हे बँकेमध्ये गेल्यावरती मला कळलं, अ वर्ग सोडून, परंतु जिल्हा मतदारसंघामधून सलग तिसऱ्यांदा त्या ठिकाणी संधी दिली. आणि रमेश अप्पा थोरात आणि अजितदादांनंतर अधिक काळ चेअरमन कोण राहिलेला असेल तर ते फक्त आमचे डॉक्टर दिगंबर दुर्गाडे सर. आणि तुम्हाला सांगतो, ज्या परिस्थितीतून माणूस येतो त्या परिस्थितीतून माणूस घडत असतो आणि त्याची जाणीव त्याला असते. आम्ही दोघं एकत्रित आल्यानंतर त्या ठिकाणी दादा आणि वळसे पाटील साहेबांच्या सहकार्याने, सर्व संचालकांच्या सहकार्याने आम्ही त्या ठिकाणी 22 धोरणांमध्ये बदल केला. सगळी धोरणं सांगत बसणार नाही, जे त्यांचं क्षेत्र आहे अर्थशास्त्रामध्ये त्यांनी डबल PhD त्या ठिकाणी केली आणि स्वतः प्रतिकूल परिस्थितीमधून शिक्षण घेतलं. सगळं मी सांगत नाही, परंतु त्या ठिकाणी गणपतराव दुर्गाडे आणि आमच्या पारू मावशी दुर्गाडे यांच्या पोटी जन्म घेतल्यानंतर एक प्रतिकूल परिस्थिती होती, मात करत सर इथपर्यंत पोहोचले. आज प्रोफेसर म्हणून त्या ठिकाणी काम करतायत. जिल्हा बँकेचे चेअरमन म्हणून काम करत असताना लेक्चरची संख्या कुठेही त्या ठिकाणी कमी केलेली नाहीये. ते आम्ही रोज त्या ठिकाणी अनुभवतो. म्हणून मी कधी कधी म्हणतो, सर तुम्हाला टेन्शन आहे का हो? तर काही टेन्शन नाही, पण उद्या विद्यार्थ्यांना काय शिकवायचा हा विचार डोक्यामध्ये असतो. राजकारणाचा विचार त्या ठिकाणी कमी प्रमाणामध्ये त्या ठिकाणी डोक्यामध्ये असतो. किती सांगावं आणि किती नाही, परंतु एकच गोष्ट सांगतो की ज्याचं जळतं त्याला कळतं. कारण ज्या विद्यार्थी दशेमध्ये त्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिकले, ज्या वेळेला आम्ही दोघं जण एकटे त्या बोर्डामध्ये बसतो आणि दोघांनी मिळून त्या ठिकाणी निर्णय घेतला, त्यांचा निर्णय त्यांचा आहे, त्यांना सपोर्ट करण्याचं आम्ही त्या ठिकाणी काम केलं. कारण या पुणे जिल्ह्यामध्ये असंख्य गोरगरिबांची मुले आहेत की ज्यांना त्या ठिकाणी शिकायला पैसे मिळत नाही. ही गोष्ट लक्षामध्ये आल्यानंतर आम्ही ज्या वेळेला 15 जानेवारी 2022ला बँकेमध्ये अध्यक्ष आणि उपाध्यक्ष म्हणून कार्यभार हातात घेतला, त्यावेळेला शैक्षणिक कर्जाच्या व्याजाचा दर होता 11% आणि मर्यादा किती होती? 25 ते 30 लाख रुपये. सरांनी त्या ठिकाणी जाणीवपूर्वक निर्णय घेतला, सगळ्या संचालकांना विश्वासात घेतलं आणि 11% शैक्षणिक व्याजाचा दर हा थेट त्या ठिकाणी अजितदादांना सांगून 6% वरती आणला आणि 25 लाखाची मर्यादा 40 लाखापर्यंत नेली. 5 वर्षाचा हिशोब तुम्ही त्यांच्या भाषणामध्ये ऐकलेला असेल की 5 वर्षामध्ये त्या गोरगरिबाला सरळ सरळ 10 लक्ष रुपयाचा त्या ठिकाणी फायदा होतो. आणि कर्ज कुणाला दिलं? दादा जाधवरावचे चिरंजीव बाबा जाधवराव यांच्या कन्येला त्यांनी त्या ठिकाणी कर्ज दिलं. उद्या साक्षात त्यांचा कट्टर दुश्मन जरी समोर आला, ते काय समोर बसते तिथं अनेकांचे हात वर होते. तशा पद्धतीने कधीही कोणाबद्दल मी मगाशी सांगितलं की अपवर भाव न बाळगणारा हा आमचा नेता आहे. आणि म्हणून करता तुम्ही अनेक गोष्टी या ठिकाणी सांगत होत्या, मला अधिकचं काय बोलायचं नाही, परंतु बळीराजा मुदती कर्ज योजनेचा त्यांनी त्या ठिकाणी घोषणा केली आणि शेतकऱ्याचे त्या ठिकाणी 5-50 हजार रुपये बिल्ले मारणं आणि इन्शुरन्स त्या ठिकाणी करणं याच्यात ते वाचवण्याचं काम कुणी केलेलं असेल तर ते आमच्या दुर्गाडे सरांनी त्या ठिकाणी केलं. किती सांगावं आणि किती नाही, फक्त आता एकच सांगतो, ज्या नावाने हे सभागृह आहे त्या आचार्य अत्रे तुम्हाला सांगतो, त्या आचार्य अत्रे या भूमीत जन्माला आले.
पुण्यामध्ये जाऊन नगरसेवक झाले, पुण्यामध्ये मुंबईमध्ये जाऊन आमदार झाले, मंत्री झाले, परंतु त्या आचार्य अत्रेंचा एकदा पराभव झाला आणि पराभव झाल्यानंतर ते त्यावेळेला त्यांच्या सौ त्यांना ओवाळायला आल्या, तर ते म्हणजे अरे तू मला नको ओवाळू कारण माझा पराभव झालाय. ते म्हणजे ओवाळ ओवाळ आचार्य, एक जण म्हणला ओवाळू नका, पण आचार्य अत्रे म्हणजे ओवाळ ओवाळ, कारण म्हणजे त्या सदोबाचा मी पराभव केलाय. सखा पाटलांचा त्यांच्या भाषणाने त्या ठिकाणी पराभव झालेला आहे. आमचे सर त्या कुळीतले नाही, सर अतिशय मितभाषी, अजातशत्रू, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारे नेतृत्व. ते विधानसभेत जातील का विधान परिषदेमध्ये जातील हे मी आज सांगणार नाही, कारण तुम्हाला सांगतो की ते आमदार होणार हे निश्चित आहे. तर कुठल्या भागातून होतील हे मी सांगणार नाही. तासनतास आमची दोघांची प्रवासामध्ये त्या ठिकाणी चर्चा होत असते आणि या ठिकाणी आज योगायोग जुळून आलेला आहे. तुम्हाला सांगतो, ठीक आहे, तुमची इच्छा पूर्ण होईल. चाकणकर ताई आणि सूरज चव्हाण त्यांच्या भाषणामध्ये अजितदादांना काय सांगायचे सांगतील, तेवढा अधिकार मला नाहीये. परंतु एकच सांगतो, महाभारतामध्ये ज्या वेळेला जयद्रथाचा वध करायचा होता तर त्यावेळेला तो कधी होणार होता? सूर्य मावळल्यानंतर होणार होता. भगवान श्रीकृष्ण कसे होते तुम्हाला माहिती आहे की त्यांनी त्या ठिकाणी काय केलं, सूर्याला त्या ठिकाणी झाकोळलं गेलं आणि नंतर थोड्या वेळाने ज्या वेळेला आता तो जयद्रथ बिनधास्त झाला, त्याच्यानंतर परत सूर्य आला. आता आमच्या चव्हाणांच्या आडनावामध्ये काय हो, नावामध्ये काय आहे चव्हाणांच्या? सूरज आहे. आणि पलीकडे आमची बहीण रुपाली ताई, त्यांच्या आडनावामध्ये काय आहे? चाकणकर, म्हणजे सूर्य आणि चाक. भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की आता हा सूर्य आणि हा जयद्रथ आता करवत अर्जुनाला म्हणले. आता तुम्हाला सांगतो, यांची सगळी इडापिडा आपल्याला टळवायची, त्याचा वध आपल्याला त्या इडापिडेचा करायचा. कोणाच्या विरोधात आपली निवडणूक नाही, आपली निवडणूक आपल्याशीच आहे. कारण या पुरंदरच्या मातीतला सर्वसामान्य माणूस, दीनदलित, शेतकरी, युवती, महिला सगळेजण असतील ते दुर्गाडे सरांचं नाव घेतात. आणि म्हणून करता आता आपल्याला कुणी पराभूत करणार नाही. वाढदिवसाच्या निमित्ताने काय शुभेच्छा द्यायच्या तर 100% तुम्ही विधिमंडळामध्ये जाणार आहात याच्याबद्दल आमच्या मनामध्ये तिळमात्र शंका नाही. सरांबद्दल जर बोलायला गेलो तर 2 तास देखील पुरणार नाही, परंतु पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये निवडून आलेले 21 संचालक, 2 आमचे तज्ज्ञ संचालक, 2 आमचे कार्यालयीन संचालक, असं 25 बोर्ड आहे. त्या 25च्या बोर्डामध्ये प्रत्येकाची दुखणी मिटवण्याचं काम कुणी करत असेल तर शेवटचा चेंडू त्यांच्या कोर्टामध्ये जातो. ते दत्ता मामाला पण हा म्हणतात आणि तिकडे आप्पासाहेब जगदाळेला पण हा म्हणतात. आणि कधी सूर्य त्याच्यामधून सुवर्ण मध्य काढतात, ते टिकत नाही. आता इथं देखील त्यांच्या बरोबर दुसरे संचालक आहे. तुम्ही ते दोघ जण भेटल्यानंतर म्हणणारच नाही की हे दोघ जण एकमेकाच्या विरोधात होते. आता दोघांनी एकमेकाच्या विरोधात विधानसभा लढवली, त्या ठिकाणी सरांचा पराभव झाला, परंतु त्यांच्यावरती ज्या वेळेला वेळ आली त्यावेळेला त्यांनी त्यांचं काम केलं. हा मनाचा मोठेपणा आहे.